नमस्कार. माझा विषय भारतीय संविधान आणि आरक्षणाच्या तरतुदी या आहेत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि हस्तलिखित असलेले संविधान आहे, जे प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी इटॅलिक स्टाईलमध्ये लिहिलेले आहे. भारतीय संविधान हे पंचवीस भागात विभागलेले असून त्यात चारशे अठ्ठेचाळीस आर्टिकल्स व बारा पत्रे आहेत. हे संविधान पूर्ण करण्यासाठी जवळपास सहा महिन्यांचा कालावधी लागलेला होता. भारतीय संविधान हे इंग्रजी आणि हिंदी भाषेत संसदेच्या लायब्ररीमध्ये एलियम नावाच्या बॉक्समध्ये सध्याला आहे. भारतीय संविधान बनविण्यासाठी पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी घेण्यात आली होती. पूर्ण होण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस लागले होते. आणि सं संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. तसेच मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. संविधान पूर्ण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाले. त्यामुळे त्या दिवशी आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. तसेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आले. त्यामुळे आपण त्या दिवशी स प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदेमंत्री व मसुदा समितीचे पहिले अध्यक्ष होते. आरक्षण आरक्षणाची सुरुवात सर्वप्रथम अठराशे ब्याऐंशीमध्ये हंटर विल्यम आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी जातीव्यवस्थेच्या आरक्षण व्यवस्थेची कल्पना मांडली. एकोणीसशे तेहतीसमध्ये ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी कम्युनल अवॉर्ड्स प्रदान केले. त्याआधी एकोणीसशे दोनमध्ये राजर्षी शाहू महाराजांनी ब्राह्मणेतर, अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्याचे ठरविले व शिक्षणाचे द्वार सर्वांसाठी खुले केले. त्यामुळे आरक्षणाचे जनक म्हणून राजर्षी शाहू महाराजांना ओळखले जाते. चला आता मग काही आरक्षणाच्या तरतुदी जाणून घेऊया. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस टी मध्ये प्रत्येक नगरपालिकेत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या जागांचे आरक्षण आहे. तसेच दोनशे त्रेचाळीस डी मध्ये प्रत्येक नगरपाल प्रत्येक पंचायतीमध्ये एस सी एस टी यांच्या जागांचे आरक्षण, तसेच भाग सोळामध्ये केंद्र आणि राज्य विधिमंडळामध्ये एस सी एस टी म्हणजे अनुसूचित जाती जमाती यांच्या जागांचे आरक्षणाशी संबंधित आहेत. अशा ह्या तरतुदी आहेत. तसेच आता आपण जाणून घेऊया कलम पंधरा आणि सोळा. कलम पंधरा आणि सोळा हे मूलभूत हक्काशी संबंधित आहे. मूलभूत हक्क म्हणजे असे हक्क की जे स संसद देखील आपल्याकडनं काढून घेऊ शकत नाही. जर संसदेने असे कायदे आणले ज्यामुळे मूलभूत हक्कांना धक्का बसत असेल तर ते कायदे तिथे रद्द होतात, न्यायालय त्यांना स्वीकृती देत नाही. म्हणून जास्तीत जास्त कायदे जे आरक्षणाशी संबंधित आहेत ते मूलभूत हक्कातच केलेले आहेत. कलम पंधरा यात धर्म, जात, वंश, लिंग, जन्मस्थान या कारणावरून जर भेदभाव होत असेल ना, त्यास सक्त मनाई करणे मनाई आहे अशी तरतूद यात आहे. कलम पंधरा पोट कलम तीन यामध्ये महिला आणि बालकांच्या हित हक्कांच्या हितसंवर्धनाचे किंवा हिताच्या हक्कांच्या रक्षणाचे तरतूद आहे. महिलांचे आरक्षण म्हणजे आता पंचायतीमध्ये पंचायती निवडणुकामध्ये पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण आहे. तसेच महिलांना सार्वजनिक शिक्षणामध्ये म्हणजे सरकारी शाळा शिक्षणात सार्वजनिक शिक्षणात महिलांना सवलती आहे. आरक्षण आणि सवलती थोडक्यात एकत्रच आहेत. आरक्षण देणे किंवा सवलत फीमध्ये सवलती वगैरे देणे म्हणजे आरक्षणच मानलं जातं, हे आहे. आणि कलम पंधरा पोट कलम सहा यात एकशे तीनवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटाच्या उन्नतीसाठी विशेष तरतूद राज्य सरकार सरकारने करावी किंवा राज्य सरकारकडे ते अधिकार आहेत अशी तरतूद यात आहे. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे कोण? ते फक्त ओपन ओपन घटक. आता ओपन घटकमधले आर्थिक दुर्बल असलेले घटक कसे हे करायचे, ठरवायचे, ते ठरविण्यासाठी राज्य मंडळ विविध म्हणजे आर्थिक, सामाजिक असे सर्वे घेतले जातं. त्या सर्वेच्या अंतर्गतातून सर्वेतून आर्थिक दुर्बल घटक कोण आहे हे ठरविलं जातं व त्यांना आरक्षण दिलं जातं आणि त्यांच्या आरक्षणाचे प्रमाण ही दहा टक्के आहे. इकॉनॉमी इकॉनॉमिकली वीकर सेक्शन असं देखील म्हटलं जातं त्यांना. कलम सोळा सार्वजनिक रोजगार आणि सर्वांना समान संधी. सार्वजनिक रोजगार म्हणजे सरकारी रोजगार, सरकारी नोकरी अंतर्गत आहे. कलम सोळा पोट कलम दोन यामध्ये असे दिलेले आहे की सर्व केवळ जात, धर्म, वंश, कुळ, जन्मस्थान, निवासस्थान या कारणाने सा सरकारी नोकरी किंवा नोकरीमध्ये किंवा पदांसाठी भेदभाव अजिबात केला जाणार नाही अशी तरतूद यात आहे. कलम सोळा पोट कलम चार राज्य संस्था सेवामध्ये मागासवर्गांच्या वर्गांसाठी ठराविक प्रतिनिधित्व मिळाले नसल्यास ती जागा रिक्त ठेवण्यात यावी अशी तरतूद आहे. म्हणजे उदाहरणार्थ आता एस सीसाठीचे दहा जागा आहेत तर पाच जागा भरल्या गेल्यात, पाच जागा रिकाम्या आहेत तर ती तशी शिल्लक ठेवावी, ती भरली जाऊ नये. आताच जर ओपन कास्टने ते भरायचे असेल तर तसं अजिबात चालणार नाही. जर आता ती जागा भरायची असेल तर पुढच्या वर्षी निवडणुका जा पुढच्या वर्षी भरती झाल्यावर तेव्हा ती जागा भरली जावी, तोपर्यंत ती जागा तशी शिल्लक ठेवण्याची तरतूद आहे.
कलम सोळा पोट कलम सहा एकशे तीनवी घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस यात आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी नेमणूक व जागा राखून ठेवणे, त्यांना दहा टक्के आरक्षण देणे अशी तरतूद आहे. कलम सेहेचाळीस S C, S T, O B C यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक बाबींचे हितसंवर्धन करण्याचे तरतूद आहे. पण ही कलम न्यायप्रविष्ट नाही, कारण हे प्रकरण चौथे मार्ग मार्गदर्शक तत्वे यात येतं आणि मार्गदर्शक तत्वामध्ये आलेलं असल्यामुळे ते न्यायप्रविष्ट नाही. कारण आता उदाहरणार्थ आता सध्याला एक सरकार आहे, ती सरकारने काही आरक्षण दिल्या किंवा सवलती दिल्या तर पुन्हा सरकार जेव्हा बदलेल तर तेव्हा आपल्याला ते आरक्षण सगळे त्यांनी चेंज केले किंवा त्यांनी आरक्षण कमी केलं आणि सरकारला ते कायदे चेंज करायचे अधिकार आहेत मार्गदर्शक तत्वामधले. मग ते जर चेंज केल्यावर की आपण तिथं न्याय मागू शकत नाही. आपण न्यायालयात गेलं तरी तिथं न्याय मिळणार नाही, म्हणून ही न्यायप्रविष्ट नाही. धन्यवाद.